आणि तो असताना नाचवतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांनी आमच्या नावाने दगड फोडा, माती फोडा, काय फोडायचं असेल ते फोडा, पण एक ठरवा की यावेळेस खेडेकर शिवाय दुसरं कोणीच निवडून येणार नाही, हे तुम्ही असताना निर्णय बाळगला पाहिजे. पैशाचा ढीग आहे. मी रावेरमध्ये प्रचाराला होतो, जेव्हा लोक म्हणाले 1001 मताला आहे, मी त्यांना म्हटलं तुम्ही नालायक आहात. ते म्हटले तुम्ही आम्हाला शिव्या देताय. हा म्हटलं शिव्या देतोय कारण का तुम्ही नालायक आहात. ते म्हटले कसे? म्हटलं तुम्ही विकत घ्यायला जात नाही आहात, तुमचं मत तुम्ही विकत घ्यायला जात नाहीये, तो विकत घ्यायला आलाय, तो कुठं किंमत करणार आहे? तुम्ही तुमच्या मताची किंमत करा आणि त्याला म्हणा 1 लाखाला एक माझं मत आहे, देतो का तुला मतदान देतो. म्हटलं तुझ्यात एवढी हिंमत नाही, तुझ्या एवढी ताकद नाही की त्याला सांगायला माझं मत मी 1 लाखात विकतो, ही सांगण्याची तुझी ताकद नाही, हिंमत नाही. ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे, ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे त्याच्यावरती सुद्धा अधिकार मध्ये जर तुला सांगता येत नसेल तर गुलामीची परिस्थिती तू स्वतःच निर्माण करतोय हे लक्षात घे. आणि मला सकाळी फोन आला, 1000चे 5000 झाले. म्हटलं आता 1 लाखाचे 2 लाख कर, 1 लाखाचे 2 लाख कर, 5000चे 10,000 होते. खेळ चालव म्हटलं 13 तारखेपर्यंत. म्हणजे असे जे विकत घेणारे जे आहेत, असे जे मतदान विकत घेणारे जे आहेत, ते इलेक्शन संपल्यानंतर काय म्हणतात की तुझं मत तर मी विकत घेतलं, तू थोडी मला असताना निवडून आलंय, तुझं मत मी विकत घेतलेलं आहे, तेव्हा तुझ्याशी माझी बांधिलकी नाही, 5 वर्षानंतर आपण असताना बघ. दारातही उभं करत नाही आपल्याला, दारातही उभं करत नाही, तरी आपला हा सिलसिला चाललेला आहे.
आणि म्हणून मित्रो, एक पहिल्यांदा ठरवा की माझ्या हाताला काम पाहिजे का? तरुणाच्या हाताला काम झालं पाहिजे का? नक्की. विभागाचा विकास झाला पाहिजे का? मग तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठा हत्यार आहे हे लक्षात घ्या. तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठं हत्यार आहे हे लक्षात घ्या. आणि ते म्हणजे ही घराणेशाही संपवा आणि कार्यकर्त्यांमध्ये रेस लावायला सुरुवात करा. ही घराणेशाही संपवा. ही घराणेशाही संपली की मग पक्षातला कार्यकर्ता, तो कुठल्याही पक्षाचा असेल, त्याला विश्वास संपादन करावं लागतं. त्याला मतं मिळवायची म्हणजे विश्वास संपादन करावं लागतं. आणि विश्वास संपादन करायचं असेल तर त्याला लोकांशी जोडावं लागतं. आणि लोकांशी जोडायचं असेल तर लोकांच्या प्रश्नावरती त्याला लढावं लागतं, आवाज उठवावा लागतो, सोडवावा लागतो, हे लक्षात घ्या. आणि तिथे कुठेतरी खऱ्या अर्थाने प्रश्नाशी तेढ लागायला सुरुवात होईल हे आपण लक्षात घ्या. आज घराण्यामध्ये सत्ता आहे. त्या घराण्यामध्ये सत्ता आल्यानंतर तुमचा काय संबंध आहे? तुमचा आहे का काही संबंध? मतदार म्हणून तुमचा काही संबंध आहे का? तुमचा संबंध फक्त मताच्या दिवशी मतदान द्या, डाव्या हाताला सत्ता द्या किंवा उजव्या हाताला सत्ता द्या, सत्ता ती शरीरालाच मिळाली आणि ते शरीर नंतर म्हणतं यांचं काय घेणं देणं आहे, 5 वर्षानंतर बघू आपण यांना, 5 वर्षानंतर बघू आपण यांना. मग धनगराला काय विचारण्याची गरज, वंजाराला काय विचारण्याची गरज? बनाना रिपब्लिक म्हणजे की ज्या ज्या रिपब्लिकला, ज्या सार्वभौमाला कणा नाही अशाला असताना बनाना रिपब्लिक म्हणतात. कारण का त्याला जसं आपण म्हणतो नाही का, कुणी यावे आणि टिकली मारून जावे. ज्याला टिकली मारतो तो आपला मुकाट्याने टिकली करतो, का त्याची ताकदच नसते. मोदीने असताना देशाला त्या उंबरठ्यावरती आणून ठेवलेलं आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की इथे आपल्याला ओबीसी समूहाचं असणारं राजकारण पुढे आणायचं आहे. पॉलिटिकल फॅक्टर म्हणून तिथे असणारं पुढे आणायचं आहे. एक राजकीय प्रवाह म्हणून आपल्याला असणारं पुढे आणायचं आहे. खेडेकर त्याचे असणारे प्रतीक आहेत हे आपण असताना लक्षात घ्या. त्याचे प्रतीक आहे. धनगरातला आजपर्यंत असणारा खासदार झालाय का?
छगन भुजबळ सोडले तर माळी समाजातला खासदार कोणी झालाय का? गोपीनाथ मुंडे सोडले तर वंजारी समाजातला एखादा खासदार झालाय का? मी इतरांचं भटक्या विमुक्तांचं विचारतच नाही. तुमच्या मनामध्ये आहे, मनामध्ये या समूहातला खासदार झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? नक्की? ज्यांना वाटतं त्यांनी हात वरती करा. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे की बदल आपण घडवत आहे. आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, ही बदलाची प्रक्रिया आपण कायम ठेवली पाहिजे. पाणी एकाच वेळ एकाच ठिकाणी फार वेळ टिकून राहिलं तर ते गढूळ होतं, होतं की नाही? ते गढूळ झालेलं पाणी तुम्ही पिता का? मग त्या पाण्याचं काय करता? फेकून देतो. आता हे राजकारणातले उभी राहिलेली माणसं गढूळ झालेली आहेत की नाही? मग आता त्यांना फेकून द्यायचे की नाही? आणि नवीन पाणी भरायचं आहे आणि नवीन पाणी हे खेडेकरांच्या किटलीतून आपल्याला असणारा भरायचं आहे. हे आपण 13 तारखेला करा ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.